नायगाव क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचं जन्मगाव आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 3 जानेवारी या जयंतीच्या निमित्तानं जयंतीच्या दिवशी त्यांच्या जन्मगावी एक अभिवादनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला आदरणीय माननीय छगन भुजबळ साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एक समाज बांधव त्या ठिकाणी अभिवादनासाठी उपस्थित होते. परंतु अभिवादनाचा कार्यक्रम होत असताना अत्यंत वेदनादायक आणि चीड आणणारी ही सुद्धा घटना या निमित्तानं घडली. मनोहर कुलकर्णी मूळ नाव, की ज्याचं संभाजी भिडे हे नाही तर खरं नाव असणारे मनोहर कुलकर्णी, ही आंब्याची पैदास, ही जातीवादाचा किडा, ही मनुवाद्याची अवलाद असणारी, मनुवाद्याचं समर्थन, मनुवादी असणारा ही आंबापुत्र, हा आंबापुत्र मनोहर भिडे, मनोहर कुलकर्णी ही त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला आणि त्या मनोहर कुलकर्णीला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उभे राहून कमरत वाकून त्यांना अभिवादन करतात आणि भुजबळ साहेब त्या त्या शेजारी आहेत. भुजबळ साहेबांच्या आदरणीय माननीय छगन भुजबळ यांच्या समक्ष, यांच्या साक्षीनं देवेंद्र फडणवीस हे मनोहर कुलकर्णी यांना सत्कार करून त्यांना वाकून अभिवादन आणि नमस्कार करतात आणि याबद्दलची कोणतीही चीड भुजबळ साहेबांच्या चेहऱ्यावर वेदना, राग आणि संताप काय दिसत नाही, तर हतबलता दिसते. महाराष्ट्रामध्ये हा आंबापुत्र, ही आंब्याची पैदास यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांना देशद्रोही म्हटलेला आहे. सामाजिक परिवर्तनाच्या मशाली ज्यांनी महाराष्ट्रात पेटवल्या त्या फुले दापंत्यावर ही आंब्याची पैदास असणाऱ्या मनुवादी अवलादीनं अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका केलेली आहे. आणि असा मनोहर कुलकर्णी त्या नायगावच्या अभिवादन कार्यक्रमाला अचानक हजर राहतो आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे सारं विसरून त्या मनोहर कुलकर्णीला अभिवादन नमस्कार करतात, वाकून नमस्कार करतात, सत्कार करतात. आणि हे ओबीसी समाजाचे नेते स्वतःला समजणारे छगन भुजबळ हे हतबलतेने पाहतात.
मला वाटतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना अभिवादन करतात का या निमित्तानं मनोहर कुलकर्णीला वाकून नमस्कार घेऊन अपमान करतात, याचा आत्मपरीक्षणाचं परीक्षणाचा विचार छगन भुजबळ साहेब आपण स्वतःच्या मनाला तरी करा. याचा विचार आता समाजानं करणं गरजेचं आहे. कधी काळी महात्मा ज्योतिबा फुल्यावर महात्मा फुल्यांना देशद्रोही म्हणणारा हा भिडे, अरे हाच खरा देशद्रोह आहे. सावित्रीबाई फुल्यांच्या वरती अत्यंत खालच्या पातळीवर टीका करणारा हा कुलकर्णी, मनोहर कुलकर्णी, ही आंब्याची पैदास आंबापुत्र, ही जातीवादातला किडा महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या परिवर्तनवादी सुगंधी महासागराला दुर्गंधी म्हणणार हा नाक नसणारा मिशाळू नतभ्रष्ट नाकाचा मनवादी हे भिडे त्या ठिकाणी, ह्या कुलकर्णी त्या ठिकाणी, मनोहर कुलकर्णी त्या ठिकाणी येतो आणि आमचा मुख्यमंत्री त्यांचा वाकून नमस्कार करतात आणि भुजबळ हतबलतेनं त्यांच्याकडे पाहतात आणि मग वाटतं की भुजबळ साहेब सत्तेसाठी एवढी हतबलता आणि लाचारी बरी नव्हे भुजबळ साहेब. भुजबळ ना माननीय छगन भुजबळ साहेब सत्तेसाठी एवढी लाचारी आणि हतबलता बरी नव्हे. आपण भाषणामध्ये म्हणला की हरी नरके यांनी मला नायगावला आणलं, पण हरी नरके काय म्हणतात त्या भिडेच्या बद्दल, देवेंद्र फडणवीस बद्दल हे तरी बघायचं होतं. हरी नरके म्हणतात की महात्मा ज्योतिबा फुल्यांना देशद्रोही म्हणणाऱ्या मनोहर कुलकर्णीचं वरती देवेंद्र फडणवीसचं एवढं प्रेम आणि एवढं लाड कसा, आणि ते देवेंद्र फडणवीस ह्या मनोहर आपल्या जात बांधवाला, जातवाहीला आदर करून वाकून नमस्कार करतात आणि फुल्यांचा वारसा जपणारा स्वतःलाच असणारे छगन भुजबळ हतबलतेनं पाहतात. ही फार मोठी शोकांतिका. मी तर म्हणेल की सावित्रीबाई फुल्यांच्या जयंती दिवशी अभिवादन करताना हा अपमान सुद्धा आम्ही बहुजन समाज हा कधी विसरणार नाही भुजबळ साहेब, हे लक्षात घ्या. एक आहे, एक ब्राह्मण दुसऱ्या ब्राह्मणाचा सत्कार करतो, एक ब्राह्मण दुसऱ्या ब्राह्मणाचा सन्मान करतो, तो माळ्याच्या छगन भुजबळा भेट नाही हे सत्कार करताना. मग दोघांचं कितीही पटेल, तो एक ब्राह्मण त्या भोजन समाजाच्या विरोधात कितीही असला तरी दोन्ही ब्राह्मण जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक ब्राह्मण दुसऱ्या ब्राह्मणाचा सन्मान करतो, मग तो माळ्याच्या छगन भुजबळाला भेट नाही.
किंवा बौद्धाच्या किंवा आंबेडकर समाजाच्या रामदास आठवल्यांनाही भीत नाही किंवा मराठ्यांच्या अजितदादा पवारांनाही भीत नाही, एकनाथ शिंदेनाही भीत नाही, कोणत्याच जातीच्या बहुजन समाजात जातीच्या नेत्यांना ही ब्राह्मण भीत नाही. ते एकमेकाचा सन्मान करतात, कारण ब्राह्मण कितीही झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. काय ब्राह्मण कितीही झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ असा धर्म त्यांना सांगतो. त्या धर्माप्रमाणे ते वागतात. पण भुजबळ साहेब, तुम्ही आमच्या महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या विचाराप्रमाणे का वागत नाही हा विचार आहे. ब्राह्मणांचे कसं भटब्राह्मणाचे बंड, गुलामगिरी, ब्राह्मणी व्यवस्थेचा कर्दनकाळ असणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुल्यांचा वारसा सांगणारे ब्राह्मणी व्यवस्थेच्या राजकीय कळपात हितसंबंधापोटी वावरणारे छगन भुजबळ याचा कुठं तर आम्ही आमच्या महापुरुषांच्या विचाराप्रमाणे ते का वागत नाही हा प्रश्न आहे. एक लक्षात घ्या, माननीय भुजबळ ह्याच्या अगोदर भुजबळ साहेबांनी भिड्यांचा समाचार घेतला, आम्हाला अभिमान वाटत होता. मग त्या आंब्याच्या पैदास त्यावेळीचं वक्तव्य असतील, ते कुंकूला टिकलीचं कुंकू, त्यावेळी भुजबळ साहेबांनी ह्या मनोहर कुलकर्ण्याचा समाचार घेतला, हे महाराष्ट्रानं पाहिले आणि आम्हाला सुद्धा अभिमान वाटायचं. पण आज ती काल 3 जानेवारीला पाहिल्यानंतर वेदना झाल्या व भुजबळ साहेब वेदना झाल्या. एक महात्मा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा एक वारसा जपणारा हा एक मी एक सामान्य कार्यकर्ता, परिवर्तन चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या या भूमिकेतून मी सांगू इच्छितो की भुजबळ साहेब, छगन भुजबळ साहेब सत्ता असो अगर नसो, पण महात्मा ज्योतिबा फुल्यांची आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांची परिवर्तनाची आणि सन्मानाची आणि स्वाभिमानाची चळवळ ही जिवंत राहिली पाहिजे. आणि आपण काय करताय, एका मी महात्मा फुल्यांच्या जातीचे वतनदार, महात्मा फुले माळ्यांचे म्हणून तुम्ही त्या महात्मा फुल्यांचे वारसदार होऊ शकत नाही, हेही भुजबळ साहेब तुम्हाला सांगू इच्छितो. महात्मा महापुरुषांच्या जातीचे वतनदार होऊन प्रस्थापिताची बलुतगिरी करण्यापेक्षा महापुरुषांच्या विचाराचे वारसदार होऊन प्रस्थापिताच्या विरोधात परिवर्तनाची चळवळ मजबूत करणं हे काम करूया. स्वतःच्या महात्मा फुल्यांच्या एका बाजूला महात्मा ज्योतिबा फुल्यांचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला स्वतःचा फोटो टाकून ओबीसीचा आणि माळी समाजाचा नेता होत नाही, महात्मा फुल्यांचा वारसदार होऊ शकत नाही. अरे अहो, महात्मा फुल्यांना महामानव डॉक्टर बाबासाहेबांच्या पासून वेगळं करता येत नाही आणि बाबासाहेबांना महात्मा फुल्यांच्या पासून वेगळं करता येत नाही. म्हणून तर याच महाराष्ट्राच्या परिवर्तन चळवळीला फुले शाहू आंबेडकरी चळवळ म्हणतात, हे भुजबळ साहेब लक्षात घ्या. आणि तुम्ही काय म्हटला भाषणामध्ये की सावित्रीमाईचं कार्य देवेंद्र फडणवीस पुढे नेतात. काय कसं सावित्री मायेवर अत्यंत खालच्या पातळीवर टीका करणाऱ्या आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांना देशद्रोही म्हणणाऱ्या मनोहर कुलकर्णीला वाकून नमस्कार करणाऱ्या देवेंद्र फडणवीस कोणते कोणते भूमिका सावित्रीमाईची कार्य पुढे नेतात सांगा तर जरा. महापुरुषांच्या स्मारक उभा केलं म्हणजे चळवळ चालवणं, विचार चालवणं पुढं नाही, ती एक प्रेरणास्थान निर्माण केलं. पण महापुरुषांच्या स्मारक आणि प्रेरणा भूमी असणारी स्मारक तयार करणं आणि ते तयार करत असताना जर मनुवादी विचार त्या ठिकाणी संदेश देत असेल तर याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा विचार तुम्ही त्याही भुजबळ साहेब त्यावेळी बी तुम्ही सावित्रीमाईवर दगड मारणाऱ्यांच्या कळपात होतो आणि आज सुद्धा दगड मारणाऱ्यांच्याच शेजारी आहोत तुम्ही. सावित्रीमाईला भटब्राह्मणाबरोबरच आमचे हे त्या महात्मा फुल्यांचे जातबाही दगडच मारत होते. सावित्रीमाई फुल्यांच्या अंगावर शेणा विटाचा दगड मारणाऱ्याच्या शेजारी त्या कळपात तुम्ही सावित्रीबाईंच्या जयंतीच्या दिवशी शेजारी उभा राहतात. अरे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांचं रक्षण करण्याचं काम लहुजी वस्ताद साळवे या मातंग समाजातील लहुजी वस्ताद, राणोजी महार आणि धुराजी चांबार या महार बांग चांबार आणि लहुजी, राणोजी आणि धुराजी या महार मांग चांबारच्या धाडशी लोकांनी केले. हे भुजबळ साहेब तपासा. हा आता तरी तुम्ही जातीचं वतनदार देऊन महात्मा फुल्यांचे विचाराचे वारसदार व्हावे असं वाटतं. काय म्हणता तुम्ही देवेंद्र फडणवीस फुल्यांचे सावित्रीबाईचं कार्य पुढं आहे? अरे महात्मा ज्योतिबा फुल्यांचं कार्य आणि अस्तित्व आणि विचार ह्या बौद्ध समाजानं जिवंत ठेवला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध कबीरानंतर तिसरं गुरुस्थ स्थान हे महात्मा ज्योतिबा फुल्यांना केलं, हे समजून घ्या. महात्मा ज्योतिबा फुल्यांचा फोटो लावल्याशिवाय आंबेडकरी समाज, बौद्ध समाज किंवा मातंग समाज हा कार्यक्रम करू शकत नाही. एवढा विचार आम्ही मानतो, एवढं मानतो. आमच्या घरात याच ही सविक केलं तर आज सुद्धा महात्मा फुल्यांच्या आणि सावित्रीबाई फुल्यांचा फोटो हे आमच्या घरात आहे. काल महात्मा फुलेवाड्यावर मी पुण्यातल्या गेलतो 3 जानेवारीला, तेव्हा सगळ्यात जास्त हे बौद्ध समाजाचे, परिवर्तनवादी चळवळीचे, आंबेडकरी समाजाचे, मातंग समाजाचे लोक आणि महिला त्या ठिकाणी अभिवादन करायला उपस्थित होत्या. हे समजून घ्या. आज सुद्धा तुम्ही फुल्यांना विचार म्हणून नाही भुजबळ साहेब स्वीकारलं, जात म्हणून तुम्ही वतनदार म्हणून फुल्यांचे सांगायला लागला, जातीचे वतनदार म्हणून सांगायला लागला. एक लक्षात घ्या, भटा ब्राह्मणाच्या आणि भाजपच्या नादी लागून भुजबळ साहेब माळी समाजाबरोबर ओबीसीचं वाटोळं करू नका.
अरे मंडल आयोगाची मंडल आयोगाचं सीट देण्यापेक्षा ह्याच भाजपवाल्यांनी, ह्याच देवेंद्र फडणवीसनानी भाजपच्या ओबीसीच्या हातात राम मंदिराची वीट दिली हो. ओबीसीचं सगळ्यात जास्त वाटोळं जर कोणी केलं असेल तर ते भाजपनं आणि RSSनं केलं, हे समजून घ्या. आणि म्हणून आता सत्तेसाठी एवढं हतबला लाचारी हितसंबंध जोपासण्यासाठी देवेंद्र फडणवीस च्या मांडीला लागून आणि लागेबंद पत्करून आणि हितसंबंध जोपासून माळी समाज ओबीसीचं वाटोळ करण्यापेक्षा बौद्ध महात्मा फुले खऱ्या अर्थानं विचारानं वारसानं महात्मा फुल्यांना विचारानं स्वीकारलेल्या बौद्ध समाजातील नेतृत्व म्हणजेच आदरणीय prakashambedkar किंवा कोणत्याही बौद्ध नेतृत्व स्वीकारून छगन भुजबळ साहेब तुमच्याबरोबरच इतर ओबीसी नेत्यांनी SC ST ओबीसीच्या आंदोलनाच्या राजकीय आणि सामाजिक आणि व्यवस्था परिवर्तनाची चळवळचं अस्तित्व आणि जिवंत ठेवण्याचं काम करावं, अशा प्रकारचं आव्हान या माध्यमातून करतो आहे. आणि साधं एक आहे की हा जो मनोहर कुलकर्णी आहे, या आंब्याची पैदास नको तिथं प्रत्येक ठिकाणी कसं काय परिवर्तनवादी महापुरुषांच्या जयंतीच्या स्मृती हा हजर कसा काय, नायगावला कसा काय आला हा? आणि तो आल्यानंतर वर देवेंद्र पण मुख्यमंत्री, अहो काही जरी झालं तर तो ब्राह्मण आहे ना. हा देवेंद्र फडणवीसच्या नावाच्या ब्राह्मणानं ब्राह्मणी व्यवस्था जपण्यासाठी वाटेल ती केलेलं आहे आणि करणार तो. त्यांना जर वाटलं असतं की बाबा हे महात्मा फुल्यांवर टीका केलेली आहे, सावित्रीबाई फुलेवर टीका केलेली आहे, आपण याचा सत्कार कसा वाकून नाही तसं होणार. कारण मगाशीच म्हणलं मी, ब्राह्मण कितीही झाला भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ. ह्या धर्माचं पालन देवेंद्र फडणवीस नावाचा ब्राह्मण मुख्यमंत्री करतोय आणि मनोहर कुलकर्णीही करतोय. भुजबळ साहेब तुमचं काय, तुम्ही का नाही जपला सावित्रीबाई फुल्यांचा वारसा, लक्षात घ्या. आणि हा भिडे भीमा कोरेगावच्या ह्याच्यामध्ये जे आरोपी दगड मारणारे यांचे गुन्हे मागं काढून घेतले, पण आंदोलनात ज्याच्यावर दगड पडली त्याच्यावरती जे निरपराध लोकांवरती गुन्हे दाखल केले ते मात्र आतापर्यंत आजही काढून घेतले नाही. आणि हा कसा तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये बसतो, हा कुठे बी असतो. म्हणून आता परिवर्तनवादी महापुरुषांच्या प्रेरणास्थळा आणि क्रांतीभूमीमध्ये जयंती आणि स्मृती दिनामध्ये हा मनोहर कुलकर्णी नावाचा जातीवादी आणि मनुवादी किडा कुठेच दिसला नाही पाहिजे. हा माळी समाजाबरोबरच ही बहुजन समाजानं आता याबद्दलचं जागृत राहणं गरजेचं आहे, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो.